नमस्कार, AVP Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्राची संस्कृती बघता आज जी राजकीय परिस्थिती निर्माण झाली ती खरोखर इतकी पातळी सोडून असेल याचा अंदाज सर्वसामान्य माणसाला नसतोच. मध्यंतरी बराच राजकीय घडामोडी झाल्याचे आपण बघितले आहे. आपण हेही बघितले की कशा प्रकारे तीन वेगळ्या विचारधारेचे पक्ष एकत्र आले, कशी सकाळची शपथ घेतली गेली, या सर्व नाट्यमय घडामोडी आपण उघड्या डोळ्यांनी बघितल्या आहेतच. पण यानंतर परत एकदा सरकारमध्ये हालचाली होऊन पुन्हा नवे सरकारही येताना आणि अनेक योजना देताना आपण आज बघत आहोत. असे असले तरी सरकार स्थापन करण्यासाठी कशा प्रकारे कटकारस्थान केल्या गेले आणि महाराष्ट्राचे चाणक्य म्हणून देवेंद्र फडणवीस नावलौकिक झाले हेही आपण बघितले आहे. तर दुसरीकडे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावरील आरोप आणि चौकशांचे सत्र आपण पाहतच आहोत. या सगळ्यांच्या पार्श्वभूमीवर आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत खास अनिल देशमुख यांची मुलाखत. त्यांच्यावरील आरोप आणि अनिल देशमुख यांनी केलेले खुलासे नक्कीच सर्वसामान्य जनतेला विचारात पाडणारी आहेत असे म्हणावे लागेल. नुकत्याच एका वाहिनीला माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी मुलाखत देऊन अनेक गौप्यस्फोट केले. त्यांनी सांगितले कशा प्रकारे सत्ता हस्तगत करण्यासाठी प्लॅन केला आणि उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांना कशा प्रकारे राजकीय पटलावरून बाहेर करण्याचा प्रयत्न केला गेला. माझ्या नकारानंतर मला कशा प्रकारे अडकवण्यात आले ह्या सर्व बाबींचा गौप्यस्फोट अनिल देशमुख यांनी आज केला. बघूयात काय म्हणाले अनिल देशमुख आणि त्यांनी फडणवीस यांच्यावर काय आरोप केलेत. असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलवर नवीन आले असाल तर सबस्क्राईब नक्की करा. एक्सक्लुझिव्ह मुलाखत अनिल देशमुख.
मी राज्याचा गृहमंत्री होतो. मी महाराष्ट्राचा गृहमंत्री असताना एके दिवशी मुकेश अंबानी जे मोठे उद्योगपती आहेत त्यांच्या घरासमोर एका स्कॉर्पिओ गाडीमध्ये बॉम्ब ठेवण्यात आला. बॉम्ब ठेवण्यात आल्यानंतर आम्ही त्याची चौकशी चालू केली. चौकशी चालू केल्यानंतर 8-10 दिवसांनी आमच्यासमोर अशी धक्कादायक माहिती आली की हा बॉम्ब ठेवण्याच्या घंटेमध्ये आणि त्याच्या 8 दिवसामध्ये तुम्हाला सांगतो, ही स्कॉर्पिओ गाडीमध्ये बॉम्ब ठेवला आणि 8 दिवसानंतर स्कॉर्पिओ गाडीचा जो मालक होता मनसुख हिरेन याची हत्या झाली, त्या खून करण्यात आला. या दोन्ही घटनेची आम्ही जेव्हा चौकशी चालू केली तेव्हा अतिशय धक्कादायक गोष्ट आमच्या डोळ्यासमोर आली, आमच्यासमोर आली की याच्यामध्ये या दोन्ही घटनेमध्ये मुकेश अंबानी यांच्या घरासमोर बॉम्ब ठेवण्यामध्ये आणि त्या स्कॉर्पिओ गाडीचा मालक त्याची हत्या करण्यामध्ये परमवीर सिंग हे मास्टरमाइंड होते.
परमवीर.
परमवीर सिंग, सचिन वझे आणि कमिशनर ऑफिसचे 4 अजून त्यांचे पोलीस अधिकारी, त्या 5 लोकांनी हे संपूर्ण दोन्ही कांड केलेत. ही जेव्हा माहिती गृहमंत्री म्हणून माझ्याकडे आली, उद्धवजी ठाकरे यांच्याकडे गेली, त्याच्यामुळे लगेच ही माहिती आल्यानंतर मी परमवीर सिंग याची लगेच साईट पोस्टला त्याची बदली केली आणि त्याला आम्ही सस्पेंड केलं परमवीर सिंगला. परमवीर सिंगला सस्पेंड केल्यानंतर सचिन वझेला आम्ही सरकारी नोकरीतून काढून टाकलं. अशा पद्धतीची कडक कारवाई आम्ही केल्यानंतर देवेंद्र फडणवीसला वाटलं आता हे दोघेही नाराज असणार.
कारण की या दोन्ही म्हणजे बॉम्ब ठेवण्यामध्ये आणि तेव्हा मनसुख हिरेनच्या मर्डरमध्ये NIA चौकशी करत होती आणि NIA त्यावेळेस अशी परिस्थिती होती की NIA कोणत्याही परिस्थितीत परमवीर सिंगला अटक करेल, आज संध्याकाळी करेल की उद्या सगळे करेल. सगळे अधिकारी आम्ही सांगायचे, साहब कल सुबह तक परमवीर सिंग को NIA arrest करेंगी. त्याला स्वतःला संरक्षण पाहिजे होतं आणि देवेंद्र फडणवीसला सरकार पाडण्यासाठी संधी पाहिजे होती. यांचं डील झालं, दिल्लीला डील झालं 19 तारखेला, 19 मार्च 2021ला. 20 तारखेला परमवीर सिंग नागपूर मुंबईला आलेत आणि त्यांनी माझ्यावर 100 कोटीचा आरोप केला, Letter bomb.
Letter bomb.
आणि माझ्या मागे मग CBI EDची चौकशी चालू झाली. या पद्धतीनं CBI आणि EDची चौकशी चालू झाल्यानंतर तुम्हाला सांगतो, एक देवेंद्र फडणवीस यांचा अतिशय एक जवळचा विश्वासू मिरजचे कदम म्हणून एक तर नाव विसरलो मी पहिला, कदम म्हणून एक आहे, त्यांनी त्यांना माझ्यासोबत त्यांनी पाठवलं. ते माझ्याकडे आलेत आणि त्यांनी मला सांगितलं की देवेंद्र फडणवीस साहेबांना तुमच्याशी अर्जंटली बोलायचं आहे. म्हणजे ठीक आहे, माझ्याकडे नंबर आहे, म्हटलं लावतो माझ्या फोन. नाही नाही, तुमच्या फोन ते बोलणार नाही, माझ्या फोन तुम्ही बोला.
ओके.
म्हणजे ठीक आहे. त्यांनी त्यांना फोन लावला देवेंद्र फडणवीसना. देवेंद्र फडणवीस मला पहिल्याच फोनवर सांगितलं की अनिल भाऊ, तुमच्या केसमध्ये आम्हाला माहीत आहे की तुमच्या केसमध्ये काही नाही, आम्हाला तुम्हाला मदत करायची आहे, आम्ही तुम्हाला मदत करू. म्हणजे चांगली गोष्ट आहे, तुम्ही वस्तुस्थिती काय पाहून घ्या म्हटलं, तुम्ही विरोधी पक्षनेता आहे. त्याच्यानंतर तो सातत्याने माझ्याकडे येत गेला आणि माझं देवेंद्र फडणवीसशी बोलणं करून देत होता. एक दिवस तो माझ्याकडे आला आणि त्यांनी सांगितलं की लगेच तुम्हाला अर्जंटली तुम्हाला देवेंद्र फडणवीसशी बोलायचं आहे, त्यांचा अर्जंटली जाणार तुमच्याशी बोलायचं आहे. म्हटलं लावा. त्यांनी लावला. त्यांनी लावल्यानंतर मला त्यांनी सांगितलं की आमचं वरती बोलणं झालं आहे, आम्ही तुम्हाला मदत करणार आहे, फक्त काही कागदपत्र आहे ते तुमच्याकडे पाठवते, तुम्ही पाहून घ्या. म्हणजे ठीक आहे, पाठवा, कोणते कागदपत्र आहे तर. त्यांनी दुसऱ्या दिवशी माझ्याकडे त्या कदम जो इसम होता त्याच्या माध्यमातून माझ्याकडे एक सील्ड एनव्हलप पाठवलं. मी ऑफिसमध्ये बसलो होतो, माझ्या हातात सील्ड एनव्हलप त्यांनी दिलं. 3 वर्षापूर्वीची गोष्ट सांगतो मी, 3 वर्षापूर्वीची गोष्ट सांगतोय मी. सील्ड एनव्हलप दिलं माझ्या हातात आणि सील्ड एनव्हलप देऊन त्यांनी सांगितलं की देवेंद्रनी सांगितलं की याचं तुम्ही ॲफिडेविट करून द्या. मलाही वाटलं कोणतं ॲफिडेविट करून द्या. मी उघडले ते मुद्दे वाचले त्यातले, त्यामध्ये 4 मुद्दे अतिशय महत्त्वाचे होते की ज्याचं मी त्यांना ॲफिडेविट करून द्यायचं. त्यामध्ये पहिला मुद्दा असा होता की ॲज ए गृहमंत्री मी त्यावेळेस अनिल देशमुख म्हणून मी ॲफिडेविट करून द्यायचं की उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते, उद्धवजींनी मला वर्षा बंगल्यावर बोलावलं आणि तिथे सांगितलं की अनिल बाबू, महानगरपालिकेच्या निवडणुका येत आहेत, तुम्ही मला 300 कोटी रुपये जमा करून द्या. असं मी खोटे आरोप त्या ॲफिडेविटद्वारे उद्धव ठाकरेंवर लावायचे.
उद्धव ठाकरे
आणि त्याच्यानंतर आदित्य ठाकरे अतिशय गलिच्छ, म्हणजे किती खालच्या स्तरावर आहेत, म्हणजे आदित्य ठाकरेच्या बाबतीत आदित्य ठाकरेवर मी खोटा आरोप लावायचा, त्याचा ॲफिडेविट करून द्यायचं की आदित्य ठाकरे यांनी दिशा सॅलियनवर रेप केला आणि रेप करून आदित्य ठाकरेंनी तिला बाल्कनीतून ढकलून दिलं. हे मी ॲफिडेविट करून द्यायचं देवेंद्र फडणवीसला, त्यांचा आग्रह. तसंच अजित पवारच्या बाबतीत, तसंच अनिल परब, अजित पवारच्या बाबतीत मला अतिशय धक्का लागला की ज्यावेळेस मला हे ॲफिडेविट करून द्यायला सांगितलं त्याच्या 6 महिने पहिले त्या दोघांनी पहिले एकत्र सरकार बनवली होती. त्या 6-8 महिन्याच्या नंतर अजित पवार आणि पार्थ पवारच्या बाबतीत त्यांनी मला सांगितलं की अजित पवारनी मला त्यांच्या ऑफिसमध्ये एका मीटिंगमध्ये बोलावलं आणि मला सांगितलं की अनिल बाबू, पार्थ पवाराच्या माध्यमातून आपल्याला महाराष्ट्रामध्ये गुटखा लॉबीकडनं पैसे जमा करायचे आहेत, तुम्ही पार्थला गृहमंत्री म्हणून मदत करा.
ओके.
त्याचा तर मला इतका धक्का बसला की अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांनी 6-8 महिन्यापूर्वीच एकत्र बसून सकाळी 7 वाजता शपथविधी केला होता. आणि असे ते 3-4 मुद्दे होते. ते पाहिल्यानंतर मी कदमला म्हटलं फोन लावा देवेंद्र फडणवीसला. त्यांनी फोन लावला. मी त्याला सांगितलं हे तुमचं मला पत्र मिळालं आणि तुमची जी अपेक्षा आहे, म्हटलं अनिल देशमुख असे खोटे आरोप लावून कोणाला अडचणीत आणणार नाही, तुम्हाला काय करायचं आहे ते करा. मी सांगतो, त्या दिवशी मी ॲफिडेविट करून देण्यासाठी नकार दिला, त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी माझ्यावर पहिली रेड CBIची झाली. तिथून सुरुवात झाली मग सगळी. मी जर 3 वर्षापूर्वी ॲफिडेविट करून दिलं असतं तर मी आज मंत्रिमंडळात राहिलो असतो. पण हे सगळे आज उद्धवजी ठाकरे, आदित्य ठाकरे, सगळे लोक किती अडचणीत आले असते. आणि कसं आहे की परमवीर सिंगनी माझ्यावर आरोप, मी त्याच्यावर कारवाई तो खुर्चीवर बसले असताना नाही केलं, त्याच्यावर सस्पेंड आम्ही त्याला केल्यानंतर त्या सचिन वजेला ते सरकारी नोकरीतून काढून टाकल्यानंतर माझ्यावर आरोप केलेत. असे आरोप असे तर पहिले करायला पाहिजे ना. तो महाराष्ट्राचं राजकारण इतक्या खालच्या स्तरावरचं कधीही नव्हतं. यशवंतराव चव्हाणचा महाराष्ट्र आहे आपलं. इतकं गलिच्छ राजकारण या देवेंद्र फडणवीसनी गेल्या 4 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये आणलेलं आहे. कोणतेही पुरावे माझ्याकडे नाही आणि मी जे आरोप केले ते ऐकीव माहितीच्या आधार केले, इकडून तिकडून ऐकलं आरोप केले. त्याच्यामुळे मी आपल्यासमोर येऊ इच्छित नाही. मला एक समजत नाही, मी आज जर तुमच्यावर काही आरोप केला, तुम्ही कोर्टात गेलात, तुम्ही मला कोर्टात खेचला तर मी ते यायला पाहिजे. तुम्ही बोलावल्यानंतर हां हां बिलकुल राहुलजी नाही गेले, खरं आहे. दुसरी एक गोष्ट, हे झालं परमवीर सिंगचं.
माझ्याकडे कोणतेही पुरावे नाही, त्यांनी कोर्टात सांगितलं. दुसरी गोष्ट, सचिन वाझेंनी कोर्टामध्ये सांगितलं, मॅजिस्ट्रेट समोर स्टेटमेंट दिलं. त्याला जेव्हा विचारलं की अनिल देशमुखांनी 100 कोटी रुपये बार मालकाकडनं तुला जमा करायला सांगितले होते, हे खरं आहे का? त्यांनी सांगितलं हे खरं नाही, मला अनिल देशमुखांनी किंवा त्यांच्या कोणत्याही पीएनी कधीही बार मालकाकडनं पैसे जमा करायला सांगितले नाही. हा 100 कोटीचा आरोप ज्यांनी आरोप केला तेच मॅजिस्ट्रेट समोर सांगतात. मग याच्यापेक्षा तुम्हाला काय अजून जास्ती पाहिजे? हायकोर्टाचा निर्णय पहा.